Finally पोचलेलो आहे मालाबोर्लो स्टेशनला. मालबोर्लो.
रस्त्यावर फिरतात मोर इथे. आणि इकडनं ज्या बसेस जातात जर्मनी, फ्रान्स, दुसऱ्या कंट्रीत पण जातात. क्राऊड बघू.
फायनली एंट्री झालेली आहे हॉस्टेलमध्ये. पे वगैरे केलेलं आहे. चार नाईटसाठी बुकिंग केलेलं आहे. एक
सकाळी सकाळी एस टीची वाट बघताना ना असा मोर रस्त्याच्या कडेला आला होता. रस्त्यावर फिरतात मोर इथे. विषय घेऊन नवीन जागेवर चाललेलो आहे आणि सकाळी वाजलेत सात वाजलेत. बस आलेली आहे, बसमध्ये बसतो आणि निघतोय. इकडनं चाललोय Bologna स्टेशनला. कसिनाजो टू Bologna. कुठे चाललोय, काय चाललोय ते पुढे सांगतोय. चला आता ही बस आहे आपली. या बसमधून आता जस्ट उतरलोय. आता इकडनं निघालोय, रेल्वे स्टेशनवर चाललोय Bologna सेंट्रलमध्ये. इकडे जो हा बस स्टॉप जो आहे ना, एक सर्वात मोठा बस स्टॉप आहे Bologna सेंट्रलचा. आजूबाजूच्या ज्या गावातून बसेस वगैरे येतात ते सर्वचे सर्व इकडे येतात. आणि इकडनं ज्या बसेस जातात जर्मनी, फ्रान्स, दुसऱ्या कंट्रीत पण जातात, कारण की सर्वात मोठा बस स्टॉप आहे हा. बघू शकता तुम्ही, जी ग्रीन आणि ब्लॅक कलरची जी बस लागलेली आहे फिक्स बस, ती पण कदाचित दुसऱ्या कंट्रीत जात असेल. बुदापेस्ट वगैरे अशा या कंट्रीमध्ये इथे इकडनं बसेस जातात. सर्वात मोठा बस स्टॉप आहे, बघू शकता. बस स्टॉपच्या बाहेर निघतोय. सात पस्तीसची बस आहे. वाजलेत घड्याळात सात वाजून वीस मिनटं. बस सॉरी ट्रेन आहे. Bologna सेंट्रल स्टेशन आहे. इकडे जाऊ धावत पलत पोचलेलो आहे. बघू शकता आतमध्ये घुसतोय. पहिला तिकीट काढतो. ऑलरेडी आपल्याकडे टाईम कमी आहे. बघू शकता तुम्ही Bologna सेंट्रल आहे. गर्दी टुरिस्टची झालेली आहे. तिकीट घेतलेलं आहे आपण आणि ट्रेन लागलेली आहे. सात वाजून चौतीस मिनिटाची ट्रेन आहे. बघू शकता प्लॅटफॉर्म क्रमांक चारवर आहे. चला तर डायरेक्ट प्लॅटफॉर्म क्रमांकावर भेटूया. ऑलरेडी आपल्याजवळ आहे टाईम कमी. हे इथले प्लॅटफॉर्म बघू शकता. प्लॅटफॉर्म क्रमांक तीनवर लागलेली आहे. सॉरी, चला तर डायरेक्ट प्लॅटफॉर्म क्रमांकावर जाऊया. पोचलेलो आहे.
Il treno regionale veloce delle ore sei
क्राऊड बघू शकतो तुम्ही, भरपूर क्राऊड आहे, खचाखच भरलेलं आहे. फायनली स्टेशनवर पोहोचलेलो आहे. चार मिनटं बाकी आहे ट्रेन यायला. बा- मागे बघू शकता गर्दी, एवढी गर्दी आहे, टुरिस्ट भरपूर आलेले आहेत. चला तर दाखवतो ट्रेन कशी आहे, काय आहे ते. आणि इथला इकडनं चालू आहे मी Rimini स्टेशन आणि रिमिनीवरनं चार दिवस एक्सप्लोर एक्सप्लोअर करायची इच्छा आहे Rimini. चला तर दाखवतो तुम्हाला रिमिनीचा काय प्लान आहे तो तुम्हाला पुढे सांगतोय. चलो andiamo. Train आलेली बघू शकता. हा पूर्ण मॅप आहे, तुम्हाला कुठल्या बस स्टॉपला उतरायचं, तुमचं हॉटेल वगैरे कुठे आहे आणि कुठला कुठला बीच एक्सप्लोअर करायचा आहे, हे बस स्टॉपची नाव आहेत. तुम्ही त्या प्रकारे तिकीट घेऊ शकता. तर तुम्ही बाहेरचा परिसर बघू शकता. आता इकडनं मला जायचं आहे बस स्टॉपवर. बस स्टॉपवर मला एक बस पकडायची आहे. माराबल्ले म्हणून एक बस स्टॉप आहे, तिकडे मला उतरायचं. अकरा नंबरची बस घ्यायची आहे. इकडनं अकरा नंबरची बस घेऊन थेट निघणार आहे बीच साईडला. Rimini एक जबरदस्त ब्युटिफुल म्हणून असं एक शहर मानलं आहे. उत्तर इटलीमध्ये वसलेलं शहर आहे. अं, इथली एक नाईट लाईफ म्हणून जबरदस्त ओळखली जाते. Boat party, pool party, perfect combination आहे नाईट लाईफचं एन्जॉयमेंटसाठी. चला तर तुम्हाला दाखवतो. अशा प्रकारचा बसस्टॉप असतो इथला. आपली जी बस आहे ती अकरा नंबरची बस आहे, सेम याच बसस्टॉपवर येणार आहे. मग इकडनं अकरा नंबरची बस घेऊन थेट आपण जाणार आहे मालाबोर्लो स्टेशनला. मालाबोर्लो स्टेशन, कदाचित माझं प्रोनाऊन्सिएशन चुकीचं असेल. चला तर दीड युरोला तिकीट गेला आपला, दीडशे रुपये इंडियाचे. आपली बस ऑलरेडी लागलेली आहे, बघू शकता अकरा नंबरची बस. या बसच्या पुढे डिस्प्ले असतोय, त्या बसचा चालक काय बसमध्ये बसलेला दिसत नाही. या पुढच्या डिस्प्लेवर लिहिलेलं असतोय अकरा नंबर. ही बस आहे आपली, या बसमध्ये बसून निघायचं आहे आपल्याला. चला तर बसमध्ये घुसतो. बघू शकता बस स्टॉपमध्ये जो डिस्प्ले आहे त्याच्यावर तुम्ही ज्या स्टॉपला उतरायचं आहे ते स्टॉपचं नाव येते. म्हणजे बाहेर तुम्ही वाकून बघायची गरज नाही तुम्हाला, कुठला स्टॉप आला ना कुठला एखाद्याला विचारायची गरज नाही तुम्हाला. जो डिस्प्ले आहे त्या डिस्प्लेवर बघा तुमचा स्टॉप आला का उतरा, दहा जणांना विचारायची गरज. आता जस्ट उतरलो बस स्टॉपला, इकडनं दोन मिनटावर आपलं हॉस्टेल आहे. चला तर पहिला काहीतरी खातो, कॉफी वगैरे पितोय आणि मग जातो हॉस्टेलला. चलो पहिला कॉफी घेतोय.
बसस्टॉपच्या बाजूलाच लागून एक कॅफे होता, त्या कॅफेमध्ये आलो, भूक लागलेली, कॉफी घेतला, कॉर्नातक घेतला, बसलो. कारण की इकडनं जो हॉ हॉस्टेल जो माझा आहे तो दोन तीन मिनटावर आहे. जर ऑनलाईन चेक केलं तर तीन मिनटाची जर्नी दाखवते बाय वॉकेबल, म्हणून जरा पाच पाच दहा मिनटं थांबतोय, जरा कॉफी शॉफी पितोय आणि नंतर हॉस्टेलला जातोय. हॉस्टेल कितीला बुक केला आणि हॉस्टेल कसं आहे ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवेल पुढे मी. चला तर आता नाश्ता वगैरे करतोय, मग निघ निघालो आता कॉफी वगैरे घेऊन डायरेक्ट आता थेट हॉस्टेलमध्ये चाललेलो आहे. तुम्हाला हॉस्टेलच्या बाहेरचा परिसर दाखवतोय. या माझ्या मागे बघू शकता, मागच्या साईडला बीचेस आहेत, या साईडला पूर्ण हॉस्टेल, रेस्टॉरंट, हॉटेल्स वगैरे आहेत. थांबा तुम्हाला पुढची बाजू दाखवतो. जवळजवळ पाच दहा मिनटात पोहोचू शकतो आपण. हे पूर्ण आहेत ते कॅफे वगैरे आहेत, पूर्णचे पूर्ण हॉटेल आहेत. लोक चाललेत दर्यावर. मी आता चेकिंग करायला चाललो. अर्ली चेकिंग देतात का नाही देव जाणो, ट्राय करायला का हरकत नाही आपल्याला. नाही दिली तर लॉबीमध्ये बसून राहू, बॅग टाकून ओसाडत हिंडू कुठंतरी. या ज्या ई बाईक आहेत ना, या रेंटवर भेटतात इथे. तुम्ही एक ॲप जो असतो तो ॲप इन्स्टॉल करा. ॲप इन्स्टॉल केल्यानंतर इथे कार्ड असतो, तो कार्ड लावा, पासवर्ड टाका, गाडी चालू आपली, ई बाईक चालू. ही जी ई बाईक आहे ही डायरेक्ट चालू होते. ओसाडा पाहिजे तेवढा, मला वाटते पाच सहा युरो काहीतरी खरं चार्जेस आहेत त्यांचे. डिपेंड तुम्ही किती किलोमीटर फिरता त्याच्यावर चार्जेस मोजला जातो इथं. बघू शकता तुम्ही बाहेर बाजूचा परिसर, लोक चालले दर्यावर. हा जो आपला हॉस्टेल आहे. चला आतमध्ये घुसतो, काय आहे ते बघतो.
तुम्ही बघू शकता हे रेस्टसाठी आहे तुम्हाला. इकडे मॉर्निंगला ब्रेकफास्ट लागतोय, बुक्स वगैरे लावलेले आहेत, गेम आहेत प्लेइंग करण्यासाठी. ही हॉस्टेलची लॉबी आहे, इकडे बार आहे.
हो grazie, thank you so much. तो जो आहे तो समोर पूल आहे, इथे इथे रेस्ट करू शकता, तुम्हाला ड्रिंक करायचे इथे करू शकता. लोक बसलेले आहेत इकडे.
फायनली हॉटेलची बुकिंग वगैरे झालेली आहे. पर नाईटचा रेट पडलेला आहे चोवीस युरो सत्तर सेंट्सला पडलेला आहे. फक्त शनिवारची जी रात्र आहे ती थर्टी सेवन युरोला पडलेली आहे, कारण की विकेंड असल्यामुळे महाग गेलेला आहे. चार नाईटची बुकिंग केलेली आहे. टोटली खर्च झालेला आहे एकशे अठरा युरो पडलेला आहे मला, प्लस टुरिस्ट टॅक्स पण घेतलेला आहे. टोटली एकशे अठरा युरो खर्च झालेला आहे. मी बुकिंग डॉट कॉमवरनं बघितलेली तर एकशे बावीस युरो दाखवत होती. मी डायरेक्ट ऑन काउंटर केलेली आहे, थोडी चार युरो डिस्काउंट भेटला मला. अशा प्रकारची बुकिंग झालेली आहे. Bologna to Rimini by ticket अकरा युरोचं तिकीट होतं मला Bologna to Rimini. आणि रिमिनीवरनं इकडे जे हॉस्टेलजवळ पोहोचलो तो दीड युरोचा होता, म्हणजे साडे तेरा चौदा युरो गेलेले आहेत आपले, पूर्ण खर्च असा झालेला. आणि एकशे अठरा युरो हे चार नाईटचे. आता पुढच्या ॲक्टिव्हिटी काय करणार आहेत, किती खर्च होणार आहे ते पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. चला तर आता ब्रेक घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय.